नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे अजितदादा पवार यांना आम्ही महाजातीवादीच म्हणणार आणि त्याचा पश्चाताप वगैरे आम्हाला अजिबात वाटत कारण ह्या अजितदादा पवारांनी ओबीसी वस्तीग्रह नाकारले ओबीसीच्या पोरांना फेलोशिप नाकारली ओबीसी बी एसबीसी प्रवर्गामधल्या शोषित वंचितांना निधी आहे हाच अजितदादा पवार आपल्या आजारी कारखान्यांसाठी आत्ताच्या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर करून घेतो पण ओबीसीचं भवितव्य असणाऱ्या ओबीसीच्या पोरांना स्टायपंड नाकारणाऱ्या अजितदादा पवारांना आम्ही हरामखोर म्हणू नये तर काय म्हणावं आणि अजितदादा पवार काही धुतल्या तांदळासारखे का? अरे अजितदादा पवार सत्तर हजार कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप तुमच्यावर असताना तुम्ही काय हबप आहेत काय अजितदादा पवार काय तुम्ही साधू संत आहात काय अजितदादा पवार तुम्ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहात महाराष्ट्राच्या तिजोरीवर दिवसा ढवळ्या दरोडा घालणारे तुम्ही दरोडेखोर आहात त्यामुळं हरामखोर हा हराम शब्द खूप सौम्य आहे अजितदादा पवार तुम्हाला तर दरोडेखोर म्हटलं पाहिजे कारण या महाराष्ट्रातल्या शोषिताच्या वंचिताच्या बलुत्याच्या आलुत्याच्या भटक्याविमुक्त जाती जमातीच्या ताळूवरचं लोणी लोणी खाणारे तुम्ही दरोडेखोर आहात त्यामुळे मला या गोष्टीचा पश्चाताप वाटत नाही मी हरामखोर म्हणलोय होय मी म्हणलोय त्यांनी काय मला कायदेशीर नोटीस पाठवली ना मी बघून येईन आणि अशा जर नोटीस तुम्ही मला पाठवणार वना, असाल तर आईला मायला म्हणणारे तुम्ही या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अमृत पाजणारे तुम्ही लाईट गेली तर पोरं होतात असा शोध लावणारे तुम्ही मग तुम्हाला आम्ही काय म्हणायचं ते येऊ घातलेल्या काळात निश्चित एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब, लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद